कोकणात झाडू बनवण्यासाठी नारळाच्या झापांचे हिर काढण्याच्या यंत्राचा शोध लावणाऱ्या दोन चिमुकल्यांचं सध्या जोरदार कौतुक होतंय. हिर काढण्याची पारंपरिक पद्धत आणि थोडीफार जोखमीची असलेली पद्धत लक्षात घेऊन या पद्धतीतील जोखीम नष्ट करून त्या पद्धतीत सुलभता आणि जलदपणा आणत हिर काढण्याच्या आधुनिक यंत्राचा शोध लावणारे हे विद्यार्थी आहेत दापोली तालुक्यातील आंजर्ले या गावातील आंजर्ले शिक्षण संस्था आंजर्ले या संस्थेच्या माधवराव खांबेटे प्रशालेचे विद्यार्थी. ईशान पवार आणि आर्यन माबदी असं या विद्यार्थ्यांचं नाव असून त्यांनी शोध लावलेल्या या यंत्राचा नुकताच जिल्हास्तरीय विज्ञान स्पर्धेत दुसरा क्रमांक आलाय.
स्पीड दे जरा जरा.
आपल्या परिसरात नारळाच्या झाडांचं अर्थात माडांचं असलेलं मुबलक प्रमाण आणि त्यांच्या झावळ्यांपासून हिर काढून झाडू बनवण्याचा अत्यल्प प्रमाणात चालणारा व्यवसाय या मुलांनी पाहिला होता. हिर काढण्याच्या या पारंपरिक पद्धतीत बदल घडवून आणण्याची आवश्यकता या मुलांच्या लक्षात आली. आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी त्यांच्या मनातील कल्पनेवर काम करण्यास सुरुवात केली आणि शेवटी अनेक अपयशी प्रयत्नांनंतर अत्यंत सुलभ, जलद आणि काटेकोर पद्धतीने हिर काढण्याच्या आधुनिक यंत्राचा त्यांना शोध लागलाय.
नमस्कार सर, मी आर्यन अमोल महाबदी.
नमस्कार सर, माझे नाव ईशान राजेश पवार. आमच्या शाळेचे Anjarle आहे.
शाळेचे नाव MK English School तालुका दापोली आहे.
सर, कोकणात खूप मोठ्या प्रमाणात नारळाचे उत्पादन केले जाते. नारळाला कल्पवृक्ष असे म्हणतात. कल्पवृक्ष का म्हणतात? तर नारळाच्या सर्व भागापासून उपयोग केला जातो. त्यातलाच एक भाग म्हणजे हा झाप. ह्या झापापासून पारंपरिक पद्धतीने हिर काढून झाडू बनवली जाते. पारंपरिक पद्धतीने हिर काढताना आपल्या हातात सुरी किंवा अन्य धारदार वस्तू पकडल्या जातात, त्यामुळे आपल्या हाताला इजा होऊ शकते आणि शारीरिक क्षमतेची बचत व वेळेची बचत होण्यासाठी आम्ही हे यंत्र बनवलेलं आहे.
सर, पारंपरिक पद्धतीने एक झाडू तयार करायला आपल्याला अर्धा ते एक दिवस लागतो. जर ह्या यंत्राचा वापर करून आपण झाडू तयार केली तर 15 ते 20 मिनिटात एक झाडू तयार होऊ शकते.
हे यंत्र सर 2 in 1 आहे. 2 in 1 म्हणजे जे आपण फणसाचे गरे असतात ते तळतो, तर ते तळण्याच्या आधी कापावे लागतात. ते कापण्यासाठी ह्याचा उपयोग होतो.
कोकणातील कृषीपूरक उद्योगांचं महत्त्व लक्षात घेऊन या विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांचे शारीरिक श्रम आणि वेळेची बचत यावर बारकाईने विचार केलेला पाहायला मिळतोय. त्यामुळेच हिर काढण्याचे हे यंत्र केवळ हिर काढण्यापुरतेच मर्यादित न ठेवता त्यावर फणसाचे गरे कापण्याची देखील अत्यंत सुलभ आणि सोपी पद्धत त्यांनी विकसित केली आहे. जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक मिळालेल्या या यंत्राचे अनेक मान्यवरांनी कौतुक केले. त्यामुळे व्यावसायिक तत्वावर या यंत्राची निर्मिती करणं आणि मुख्य म्हणजे आपल्या प्रशालेच्या नावाने या यंत्राचे पेटंट घेणं या प्रक्रियेला लवकरच सुरुवात होणार असल्याची माहिती या प्रशालेच्या शिक्षकांनी दिली आहे.
की आता जे जिल्हा विज्ञान प्रदर्शन झालं, त्या विज्ञान प्रदर्शनामध्ये आम्हाला तिथल्या तिथे आम्हाला 2-3 ऑर्डर आम्हाला तिथे मिळाला की आम्हाला हे अशा प्रकारचं यंत्र तयार करून पाहिजे. त्याने आमचे फोन नंबर्स आणि आमचे डिटेल्स त्याने घेतलेले आहेत आणि आम्ही नक्कीच यातून म्हणजे लोकांसाठी, लोकांना कारण फायदेशीर आहे ही गोष्ट ही, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
शालेय अभ्यासक्रमाबरोबरच या दोन विद्यार्थ्यांनी आपल्या सभोवतालच्या परिसराचा विचार करून तो विचार प्रत्यक्ष कृतीत उतरवून मिळवलेल्या या यशाचं प्रशालेचे मुख्याध्यापक श्रीयुत गोरिवले सर यांनी देखील कौतुक केलंय. कोकणातल्या कृषीपूरक व्यवसायांसाठी हा शोध फार मोठी उपलब्धी ठरेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
जे मॉडेल आज बनवलेलं आहे हिर काढणी यंत्र, ते प्रामुख्यानं आपल्या कोकणाचा विचार करून, त्याचबरोबर स्थानिक लेवलची जी समस्या आहे, कारण आपल्याकडे नारळाची बहुतांश भरपूर झाडं आहेत, नारळाला कल्पवृक्ष म्हटलं जातं आणि त्यातून प्रत्येक गोष्टीचा वापर करण्याचं जे तंत्रज्ञान विकसित होणं गरजेचं आहे, त्याच्यावर प्रक्रिया होण्याचं जी गरज आहे, त्या अनुषंगानं आमच्या सरांनी, आमच्या विद्यार्थ्यांनी विचार केला आणि त्यांच्या कल्पकतेतून हे यंत्र आज तयार झालेलं आहे. आज स्थानिक लेवलला आमचं तालुका स्तरावर प्रथम क्रमांक आला आणि जिल्हा स्तरावर द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला राज्याला जाण्याची संधी असल्याकारणानं आम्ही त्याच्यामध्ये काही मॅन्युअली बदल करून हे प्रामुख्यानं आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या इथं स्थानिक लेवलला इथल्या प्रत्येक माणसाला, ज्याच्या घरी दोन माड आहेत, माडाची झाडं आहेत, त्यांना उपयुक्त व्हावं या दृष्टिकोनातून तयार करण्याचा प्रयत्न आहे की जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होऊ शकेल.
कोकणात जवळपास 35,000 हेक्टर क्षेत्रावर नारळाचं उत्पादन घेतलं जातं, तर कोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास 1,000 हेक्टर हे फणस पिकाचे क्षेत्र आहे. त्यामुळे या दोन्ही पिकांवर आधारित उद्योग व्यवसायांना अधिकची चालना मिळण्यासाठी हे यंत्र कोकणासाठी फार मोठी उपलब्धी ठरणार आहे. दापोलीतील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी विभागाने देखील या शोधाची विशेष दखल घेतली. एकूणच आंजर्ले गावातील माधवराव खांबेटे प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी लावलेला हा शोध कोकणातील नारळ आणि फणस उत्पादक बागायतदारांसाठी एक आशेचा किरण ठरताना पाहायला मिळतोय. Prashant Kamble, dnanews, Dapoli.